तर इथं पाहू शकता दोन प्रकारचे आपले इथं नानखेट बनवून तयार झालेले आहेत. दिसायला किती आकर्षक आणि सुंदर दिसायला लागलेत. तर तुम्ही इथं डिझाईन पाहू शकता. बघा मी तुम्हाला एक दाखवते, बघा किती मस्त झालेले आहेत. अतिशय साधे आणि सिंपल ह्याच्यामध्ये काढले तर बघा किती एकदम खुसखुशीत झालेत. आतमध्ये तुम्ही पाहू शकता मस्त अशी जाळी धरलेली आहे. खूपच असं आपल्याला जिभेवर ठेवताच विरघळणारे अशी होते, जसं आपण बाहेर बेकरीतले आणतो तशीच. आणि घरच्या घरी गरमागरम बनवून खाण्यात खूप वेगळी मज्जा असते. तर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा. तर आज आपण नानखेट बनवण्यासाठी इथं काय काय साहित्य घेतलेलं आहे ते दाखवते. तर इथं एक वाटीच्या प्रमाणे घेतलेलं आहे ह्याचं माप पूर्ण. तर एक वाटी साखर घेतलेली आहे, पिठी साखर वाटून चाळून घ्यायची. त्याबरोबरच एक वाटी मैदा घेतलेला आहे, पाव वाटी इथं तूप घेतलेलं आहे, 2 चमचे मोठे बेसन घेतलेलं आहे, त्यानंतर बेकिंग पावडर घेतलेला आहे आणि चिमूटभर मीठ. तर तुम्ही यामध्ये थोडासा बारीक रवा पण वापरू शकता. तर सर्वात अगोदर आता आपण तूप यामध्ये घेऊया. तुपाचं टेक्स्चर असं पाहिजे, एकदम मेल्ट नाही किंवा घट्ट नाही, असं रवाळ पाहिजे आपल्याला, क्रीमी. तर इथं तुपामध्ये आता आपण ही पिठी साखर टाकून देऊया आणि आता हे आपण मिक्स करून घेऊया हळूहळू. तुमच्याकडे जर क्रीम फेटायची मशीन असेल तर तुम्ही त्याच्याने पण करू शकता, पण नसेल तर हे का अतिशय साधा आणि सोप्या हात एकदम सोप्या पद्धतीने आपण जे आपण नेहमीचं विक्स जे वापरतो मिक्ससाठी त्याच्याने पण फेटून घेऊ शकता. तर बघा इथं जवळजवळ मी इथं 7-8 मिनटं चांगलं असं फेटून घेतलेलं आहे. एकदम आपल्याला हे हलकं करून घ्यायचे, जेवढं हलकं करतात तेवढं आपलं नानखेट एकदम असं एकदम खुसखुशीत बनते. असं उचललं ना तर टोक तयार झालं पाहिजे बघा खालच्या साईडला पण. तर एकदम मस्त क्रीमी तयार झालेला आहे, पाहू शकता तुम्ही. एक थोडंसं वेळ लागेल फेटायला, पण एकदम छान होते घरच्या घरी अगदी कमी साहित्यामध्ये. तर त्यामध्ये टाकूयात आपण मैदा. मोजमाप एकाच वाटीने करायचा. त्यानंतर त्यामध्ये 2 चमचे घेतलेलं बेसन, बेकिंग पावडर आणि चिमूटभर मीठ. यामध्ये तुम्ही थोडासा बारीक रवा पण टाकू शकता. आणि आता आपण हे छान मिक्स करून घेऊया. सगळं आपण चाळून घ्यायचं, तसंच घ्यायचं नाही, त्याच्यात काही रफले राहिलं नाही पाहिजे. त्यामुळे घेण्याच्या अगोदर सगळ्या गोष्टी चाळून घ्यायच्या. साखर जर आपण मिक्सरला वाटली तर ती पण चाळून घ्यायची. त्यानंतर बेसन पीठ आता चांगलं असं मिक्स करून घेऊया. हलकं हलकं मिक्स करायचं त्याच्यामध्ये, खूप आपल्याला असं दाबून त्याचं कडक जसं पीठ मळतो तसं नाही करायचं, हलकं हलकं मिक्स. तर बघा इथं मी हलकं हलकं चांगला असा हाताने गोळा बनवून घेतलेला आहे. तर आता आपण ह्यातलं एक छोटा गोळा काढून घ्यायचा असा. जर असं हाताने जमत नसेल मेजरमेंट तर एक आपला चमचा घेऊ शकता त्याच्याने पण. आणि आता ह्याला असं गोल करूया.
सगळीकडनं एकदम गोल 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 करून घ्यायचं. आणि थोडासा वेगळा आकार देणार आहे म्हणून मी ह्याला थोडासा असं लांबट आकार दिलेला आहे. गोळा थोडा कमीच घ्यायचा कारण ते फुगून मग खूप मोठं होते. आणि थोडंसं चम्मचच्या सहाय्याने मी ह्याला असा आकार देते. असा दोन प्रकारचे तुम्हाला इथे मी नानखटाई बनवून दाखवते. दिसायला पण छान दिसते, मस्त आकर्षक अशी बनवून तयार होते. तर मी इथं एक प्लेट घेतलेलं आहे स्टीलचं. आपण कढईमध्येच करणार आहात, काही ओव्हनमध्ये नाही आहे, पण त्याला एक कॉईल पेपर लावून घेतलेला आहे मी. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही बटर पेपर पण लावून घेऊ शकता. तर सेम तशाच पद्धतीने मी अजून दुसरी एक नानखटाई बनवून दाखवते तुम्हाला. आपण इथं नानखटाई बनवायला घेतलेली आहे. त्या अगोदर वरती कढई गरम करायला ठेवलेली आहे. आपण कढईमध्येच बनवणार आहे, जसं केक बनवून बेक करतो तसं. गरम होईपर्यंत कढईची फ्लेम थोडीशी फास्ट ठेवायची. गरम झाली की एकदम बारीक करायचा गॅस. आपलं बनवूस तर कढई मस्त गरम होते बघा. तर दुसरी पण नानखटाई बोलत बोलत आपली तयार झालेली आहे. तरी तर मी हे मस्त असे नानखटाई बनवून झाले आपली. त्यावरती टाकू द्या थोडेसे काजू, पिस्ता आणि बदामचे काप. तुमच्या आवडीप्रमाणे टाकू शकता ह्याच्यावरती, पण छान दिसते असं गार्निश केल्याने. ते तुम्ही सर्व असं ह्याच्यावर टाकून घेते. तर कढईच्या तळाला मी मीठ टाकलेलं आहे, त्यावरती स्टँड ठेवले आणि त्यावरती हा असा आपण प्लेट ठेवूया. आणि प्लेट ठेवल्यानंतर झाकण ठेवा. गॅसची फ्लेम मिडियम करायची आणि इथं 15 मिनटं आपण हे छान असं बेक करून घेऊया. तर कढईमध्ये होतात. त्यानंतर अजून एक त्यापेक्षा सोपी पद्धत दाखवते मी. इथं आता हे आप्पे पात्र घेतलेलं आहे आणि त्याखाली असा जाडसर तवा घेतलेला आहे आणि जे बाकीचं आपलं राहिलेलं आहे ते नानखटाईचं मी हे मध्ये करून दाखवणार आहे. एकदम असं गोल गोल करायचं आणि हलकं प्रेस करायचं असं आणि ह्यामध्ये ठेवून द्यायचं. हे तर त्यापेक्षा अतिशय सोपे, एकदम गोल करायचं आणि त्यामध्ये ठेवून द्यायचं असं. साईडने मी तूप लावून घेतलेलं आहे थोडंसं, खाली तेल किंवा तूप लावून घ्यायचं. शक्यतो तेलाऐवजी तूपच वापरा. सगळ्यामध्ये छोटा छोटा गोळा करून करायचा. ते फुगल्यानंतर तेवढं वरती येतं, त्यामुळे एकदम गोळा लहानच असावा त्यापेक्षा, साच्यापेक्षा. तर इथं मी 15 ते 20 मिनटं जवळजवळ बेक करून घेतलेलं आहे. तर आता गॅस बंद करून ताट काढून बघूया आपण.
बघा मस्त बेक झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता रंग हलका सोनेरी आलेला आहे. मग किती छान रंग आलेला आहे. गरम आहे, गरममध्ये त्याला हात लावायचं नाही, थंड झाल्यानंतर आपण त्याला हात लावून पाहूया. तर बंद करून हे ताट साईडला काढून घेते अगोदर. तर जे आपण आप्पे पात्रामध्ये ठेवले होते त्याचा पण टायमिंग झालेला आहे पूर्ण. तर आपण हे प्लेट काढून बघूया. बघा हे पण मस्त झालेले आहेत. तर ह्याला पण लगेचच साईडला नको काढायला, तर गॅस बंद करून एक 5 मिनिटासाठी असंच सोडूया ह्याला. तर इथं पाहू शकता दोन प्रकारचे आपले इथं नानखेट बनवून तयार झालेले आहेत. दिसायला किती आकर्षक आणि सुंदर दिसायला लागलेत. तर तुम्ही इथं डिझाईन पाहू शकता. बघा मी तुम्हाला एक दाखवते. बघा किती मस्त झालेले आहेत. अतिशय साधे आणि सिंपल ह्याच्यामध्ये काढले तर बघा किती एकदम खुसखुशीत झालेत. आतमध्ये तुम्ही पाहू शकता मस्त अशी जाळी धरलेली आहे. खूपच असं आपल्याला जिभेवर ठेवताच विरघळणारे अशी होते, जसं आपण बाहेर बेकरीतले आणतो तशीच. आणि घरच्या घरी गरमागरम बनवून खाण्यात खूप वेगळी मज्जा असते. तर तुम्ही एकदा जरूर माझ्या पद्धतीने करा. आणि साध्या सोप्या पद्धतीत सांगितलेलं आहे, न ओव्हन नाही ना जास्त साहित्य नाही, अतिशय कमी वेळेमध्ये मस्त झाले. तर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा. तर आपण मस्त अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.